महायुतीतले तिन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढणार. येत्या दिवाळीच्या दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होतील. तिन्ही पक्ष राज्यात एकत्र असतील, पण स्थानिक स्वराज्य संस्था ज्यामध्ये मुंबईसह महत्त्वाच्या महापालिका देखील असतील जिथे भाजप स्वबळावर लढेल. अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना स्वबळाची ताकद दाखवण्यास सांगितलं जाईल आणि या दोघांच्या विरोधात भाजपच फिल्डिंग लावेल. पण हा दावा आपण कशाच्या आधारावर करतोय, तर या दाव्याला नेमके आधार आहेत. गेल्या 2-4 महिन्यात होणाऱ्या राजकीय घडामोडी तीनही पक्ष वेगवेगळे लढणार हे सांगण्यासाठी पुरेशा आहेत. तरीही जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदेंची एकत्रित पत्रकार परिषद होते तेव्हा तेव्हा तिन्ही नेते आपलं एकमेकांमध्ये किती जुळतं हे सातत्यानं सांगत असतात. वास्तविक प्रेम दाखवणाऱ्यांच्यातच प्रेम नसतं हा सृष्टीचा नियम आहे. असो, तर आपला विषय राजकारणाचा आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तीनही पक्ष वेगवेगळे लढतील असं म्हणण्याची काही कारणं आहेत. त्यासाठी गेल्या 2-4 महिन्यात नेमकं काय काय घडलंय ते पाहायला लागतं आणि याची सुरुवात होते ती एकनाथ शिंदेंपासून. एकनाथ शिंदे सध्या जात्यात आहेत. सुपातून त्यांचा प्रवास जात्यापर्यंत आलेला आहे. गेल्या 2-4 महिन्यात एकनाथ शिंदेंचे नेते सातत्यानं ट्रॅप होताना दिसलेत. संभाजीनगर सारख्या मोठ्या जिल्ह्यातले दोन नेते शिरसाट आणि भुमरे हे दोन्ही नेते वेगवेगळ्या आरोपांमध्ये अडकत गेल्याचं दिसतं. शिरसाटांच्या हॉटेलचं प्रकरण, एका महिलेने मुलावर केलेले आरोप, पैशांची बॅग घेऊन घरात बसलेला व्हिडिओ, अशा अनेक गोष्टींचा फास शिरसाटांच्या भोवती अडकला. तर भुमरेंच्या ड्रायव्हरच्या निमित्ताने जमिनीचं प्रकरण चर्चेत आलं. त्यानंतर वाईन शॉपच्या लायसन्सची चर्चा देखील झाली. गृहराज्यमंत्री असणाऱ्या योगेश कदम यांच्यावर डान्सबार संबंधित आरोप झाले. गोगावलेंची पूजा चर्चेत आली, जे राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाण यांनी चर्चेत आणली होती. संजय गायकवाडांनी दरम्यानच्या काळात कॅन्टीनवाल्याला मारहाण केली. लुंग्या आणि बनियनवर एक आमदार कॅन्टीनच्या वेटरला मारहाण करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. अशा गोष्टींना आपण पाठीशी घालणार नाही, योग्य ती कारवाई होईल असं स्वतः गृहमंत्री असणाऱ्या फडणवीसांना सांगावं लागलं. हिंदी भाषेच्या सक्तीचा जीआर तर मराठी वाराचं राजकारण करणाऱ्या पक्षाच्या मंत्र्यांना म्हणजे दादा भुसेंनाच काढावा लागला. अर्थात शिंदे सेनेच्या या नेत्यांची यादी मोठी आहे, पण त्याचसोबत फडणवीस ठाकरेंची वाढणारी जवळीक, शिंदेविरोधातील रवींद्र चव्हाण यांच्यासारख्या नेत्यांना भाजप देत असलेलं बळ, ठाकरेंचं एकत्र येणं अशा अनेक गोष्टींचा ट्रॅप शिंदेभोवती वाढलेला दिसतो, ज्याला भाजपचंच अंतर्गत बळ असल्याची चर्चा आहे. तर शिंदे जात्यात आहेत, पण दादा देखील सुपात आहेत. महायुतीची पहिली विकेट गेली ती धनंजय मुंडेंमुळे. अर्थात नारळ फोडण्याची सुरुवात झाली ती दादा गटापासून. त्यानंतर माणिकराव कोकाटेंनी दादांचा डिफेन्स मोडून सेल्फ गोल करण्यास सुरुवात केल्याचं दिसतं. अधिवेशनात सुनील शेळकेंना राऊतांनी रडारवर घेतलं. तटकरेंच्या पत्रकार परिषदेत छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पत्ते उधळल्यानंतर सूरज चव्हाणांनी मारहाण केली. अजित पवारांनी सूरज चव्हाणांचा राजीनामा घेतला, मात्र सत्तेत अजित पवारांच्या स्वरूपात मराठा लीडर आहे हे नरेटिव्ह अजित पवारांसाठी विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील पूर्वाश्रमीपासून काँग्रेस राष्ट्रवादीच्या छायेखाली असणाऱ्या मराठा मतदारांना आकर्षित करण्यासाठी महत्त्वाचं ठरतं. अशावेळी प्रवीण गायकवाडांवर हल्ला, छावा संघटनेला मारहाण ही गोष्ट दादांसाठी मूळ वोट बँक डिस्टर्ब करणारी ठरू शकते. एकीकडे शरद पवारांनी कृषी मंत्रिपद समोर ठेवूनच मराठा प्लस शेतकरी अशी बांधणी करत ग्रामीण महाराष्ट्रात वोट बँक जोडल्याचं दिसतं. आता याच पिचवर अजित पवार विकेट देत असतील तर अजित पवारांच्या बाजूने शिफ्ट झालेली वोट बँक हलू शकते असं म्हणता येतं. अर्थात अजित पवारांच्या बाबतीत सध्या तरी कोकाटेंचं प्रकरण चर्चेत असलं तरी सुपात असल्याने सुरुवात झाली आहे असं बोललं जातंय. थोडक्यात सांगण्याचा मतितार्थ इतकाच की शिंदे जात्यात आलेत, ते भरडले जात आहेत, तर दादा सध्या सुपात आहेत. आता येऊ आपल्या मूळ विषयाकडे. पण हे दोन्ही नेते डॅमेज होण्यात भाजपचा हात कसा काय? तर यात भाजपचा हात आहे असं म्हणणं धाडसाचं आहे, पण हे दोन्ही नेते डॅमेज होण्यात भाजपचा फायदा आहे. भाजपला स्वबळावर निवडणूक लढवायची असल्यानंतर काहीतरी ठोस कारण निर्माण करावं लागेल, अन्यथा गरज असताना दोन पक्ष फोडून दोन नेत्यांना सोबत घेतलं आणि गरज संपल्यानंतर या दोन्ही नेत्यांना वाऱ्यावर सोडल्याचं नेरेटिव्ह भाजपच्या विरोधात जाऊ शकतं. यातून पवार आणि ठाकरे गटाला बळ मिळेलच, शिवाय भाजपकडे राष्ट्रवादी आणि शिवसेनेची ट्रान्सफर झालेली वोट बँक देखील दुरावली जाईल. अशावेळी हे दोन्ही नेते डॅमेज झाल्यामुळेच भाजपने क्लीन होण्यासाठी स्वबळाचा नारा दिला आहे. हे नरेटिव्ह लोकांपर्यंत पोहोचवणं भाजपला सोपं ठरू शकतं. आता पुढचा मुद्दा तो म्हणजे भाजपला स्वबळाची गरज का वाटतेय? तर कारण क्रमांक 1, आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुका. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या जागा वाटपात भाजपला सातत्याने तडजोड स्वीकारावी लागते आणि भाजप प्रदेश नेत्यांसह केंद्राचं देखील तेच दुखणं आहे. यातूनच भाजप आणि शिवसेनेची युती तुटली. 2024च्या विधानसभा निवडणुकीतच पुढील निवडणुका भाजप स्वबळावर लढेल असं वक्तव्य अमित शहांनी केलं होतं. हिंदुत्वाच्या सातत्यानं होणाऱ्या नरेटिव्हमुळे महाराष्ट्राची जमीन भाजपसाठी पूरक झालेली आहे असं केंद्राचं मत आहे. अशावेळी भाजपचा डोळा आहे तो 2029च्या निवडणुकांवर. 2029 सालच्या लोकसभा निवडणुका मोदींच्या नेतृत्वात लढवल्या जातील की नाहीत याबाबत शंका आहे. शिवाय यावेळी भाजप काठावर पास झालेली आहे. अशावेळी 2029 सालच्या निवडणुका भाजपसाठी प्रतिष्ठेच्या आहेत. 2025मध्ये एकाच वेळी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत असल्याने इथे नगरसेवकांचं बळ मिळालं तर भाजप आपला सामना आत्ताच जिंकतं. उदाहरणार्थ मुंबई शहर आणि उपनगरमधून तब्बल 36 आमदार आणि 6 खासदार निवडून येतात. 288 पैकी 200हून अधिक मतदारसंघ हे शहरी गोतावळ्याचे झाल्याचं दिसून येतं. त्यातही मतदारसंघ पुनर्रचना अंमलात आली तर हा आकडा शहरी भागात मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. अशावेळी नगरसेवकांचं स्वतःचं बळच भाजपला तारू शकतं. इथं शिंदे गटाला किंवा अजित पवारांना सोबत घेणं म्हणजे आत्ताच जागा वाटपात लोकसभा व विधानसभेच्या जागा सरेंडर करण्याचा प्रकार भाजपला करावा लागू शकतो. म्हणजे भाजपला कल्याणच्या लोकसभेची जागा पाहिजे असेल तर कल्याण डोंबिवली महापालिकेत फक्त सत्ता आणून उपयोग नाही, तर ती एक हाती आणणं आणि श्रीकांत शिंदेंची कोंडी करणं महत्त्वाचं ठरतं आणि याच दिशेने भाजप पावलं टाकताना दिसतंय. भाजपला स्वबळाची गरज वाटते त्याचं दुसरं महत्त्वाचं कारण पक्षात झालेली गर्दी. महाराष्ट्रातल्या दर 4 नेत्यांपैकी 3 जण भाजपमध्ये आहेत आणि या 3 पैकी प्रत्येकी 2 जण दुसऱ्या पक्षातून भाजपमध्ये आलेले आहेत. सध्या हाऊसफुलचा बोर्ड भाजपच्या दारात लावण्याची वेळ आली असली तरी भाजप मागे हटताना दिसून येत नाही. बडगुजर, थोपटे यांच्यापासून ते पाटणकर यांच्यापर्यंतचे पक्षप्रवेश भाजपनं गेल्या काही दिवसात करून घेतले आहेत. आता हे पक्षप्रवेश फक्त आणि फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी करून घेतल्याचं सांगितलं जात असलं तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून स्वबळावर महाराष्ट्र हेच भाजपचं अंतिम सूत्र असल्याचं दिसतं. कारण बऱ्याच ठिकाणी भाजपने सहकारी पक्षाचं बळ आहे तिथेच फिल्डिंग लावल्याचं दिसतं. उदाहरणार्थ बारामती लोकसभेतून भाजपने संग्राम थोपटे, संजय जगताप, प्रवीण माने अशा नेत्यांचे प्रवेश गेल्या काही दिवसात घेतले. अर्थात हे प्रवेश झाल्यानंतर कसं चित्र असेल तर पुरंदरची शिंदे गटाची जागा भाजप मागेल, अजित पवारांकडे असणाऱ्या भोर आणि इंदापूरच्या जागा थोपटे आणि प्रवीण मानेंसाठी मागेल. त्यापूर्वी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद स्वबळावर करून या नेत्यांनी आपली ताकद दाखवावी अशी अपेक्षा भाजपची आहे. असो तर इतक्या मोठ्या प्रमाणात भाजपने इन्कमिंग केलं आहे, पण प्रत्येक जण भाजपकडूनच इच्छुक आहे. अशावेळी जर भाजपने स्थानिक स्वराज्य संस्था युतीत लढवल्या तर भाजपचं केडर डिस्टर्ब होईल. अगोदर सर्वाधिक आमदार असूनही भाजपला राज्यातल्या सत्तेत वाटा मिळत नाही. आज भाजप एक हाती सत्तेत असती तर मुनगंटीवारांपासून ते पडळकरांपर्यंत अनेक आमदार मंत्री असते. आता युतीत लढल्यास साधं नगरसेवक देखील होता येत नाही, ही भावना भाजपच्या केडरला अस्वस्थ करू शकते. पर्यायाने केडर मजबूत ठेवायचं असेल तर कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना सत्तेचा वाटा देणं आणि त्यासाठी स्वतंत्र इलेक्शन लढवणं हाच एकमेव पर्याय भाजपसमोर असल्याचं दिसतं. भाजपला स्वबळाची गरज वाटते असं म्हणण्याचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण हीच ती वेळ. विधानसभेच्या निवडणुकांनंतर ठाकरे गट आणि पवार गट कमकुवत झालेले आहेत. स्वबळावर हे पक्ष पुन्हा मोठ्या प्रमाणात जनाधार मिळवतील याची शक्यता कमी आहे. भाजपच्या फोर्स पुढे या दोन्ही पक्षांना निवडणुका आर्थिक पातळीवर देखील परवडणार नाहीत हे सत्य आहे. दुसरीकडे काँग्रेसची अवस्था नादुरुस्त हवेलीसारखी झालेली आहे, हे विधान शरद पवारांनीच एकदा केलं होतं. थोडक्यात खऱ्या अर्थाने विरोधी पक्ष म्हणून भाजपसमोर तगडं आव्हान कोणीच तयार करताना दिसून येत नाही. जेव्हा तगडे विरोधक आणि तगडं नेरेटिव्ह होतं तेव्हा भाजपला सहकारी पक्षांची गरज लागली, पण आता ती स्थिती नाही. दुसरीकडे कुठपर्यंत अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन जायचं याची पडताळणी भाजपला करावी लागणार आहे.
एकनाथ शिंदेंचं हिंदुत्व पाहता शिंदे गट आणि भाजप यामध्ये मतदारांमध्ये तफावत दिसून येत नाही. वेगळ्या पॉकेटमधलं मतदान हवं म्हणून अजित पवारांची सोबत भाजप घेऊ शकतं, पण त्यासाठी देखील अजित पवारांना सत्तेचा वाटा देण्याची गरज भाजपला वाटत नाही. तटकरे असोत वा भुजबळ, मुश्रीफ हे नेते स्वयंभू आहेत. अशा नेत्यांची मोठ भाजप आपल्यासोबत ठेवू शकतं. असं झाल्यास अजित पवारांची देखील गरज भाजपला वाटत नाही. थोडक्यात भुजबळ, मुश्रीफ, वळसे पाटील अशा ज्या नेत्यांची खरोखरच ताकद आहे, संस्थात्मक जाळं आहे, अशा नेत्यांना भाजप आपल्या गळाला लावताना दिसून येऊ शकतं. म्हणजेच आजची ही वेळ एक हाती लढण्याची रंगीत तालीम करण्यासाठी भाजपला सर्वात अनुकूल आहे. आत्ता नाही तर कधीच नाही, हे भाजपला चांगलं माहिती आहे. आणि यातूनच भाजप स्वबळाची पहिली रंगीत तालीम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये करू शकतं. आता ही कारणं पाहूनच शिंदे जात्यात आणि दादा सुपात असल्याचा फायदा कोणाला होतो आणि महायुती काहीही करून एकत्रित स्थानिक स्वराज्य संस्था लढणार नाही हे आपल्याला म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, महायुती स्थानिक स्वराज्य संस्था एकत्रित लढवेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.